एक छोटंसं पटकन होणारं साडी कव्हर बनवूया. हे मी कॉटनचं फॅब्रिक घेतलं आहे, त्याच्या मागे हा नॉन वेन अस्तर म्हणून चारही बाजूने शिवून घेतलं. हे प्लास्टिकची शीट आहे, 37 इंच बाय 5 इंच, 37 इंचाची झिपर आणि ही एक पायपिंग घेतली. इथे तुम्ही कपड्याची पायपिंगसुद्धा वापरू शकता. झिपची सरळ बाजू प्लास्टिकवर ठेवली आहे आणि त्याला इथे पायपिंग, झिपर बरोबर पायपिंग जोडून घेतली. त्याच्यानंतर हे असं झिपरवर आणि पायपिंग अशी मागच्या बाजूला करायची आणि इथे शिवून घ्यायचं. इथे ही झिपर जोडून झाल्यानंतर अशी छानशी पायपिंग सारखी झाली आहे. हे झाल्यानंतर दोन्ही बाजूने एक एक रनर घातला. रनर घातल्यानंतर सेंटर मार्क करायचा. इथे इथे एक सेंटर मार्क आणि इथे एक सेंटर मार्क. इथे मी छोटासा कट करते. 29 इंच बाय 14 इंचाचा हा एक पीस घेतला. त्याला सेंटरचं मार्क, इथे सेंटर मार्क, असा फोल्ड करायचं, इथे सेंटर मार्क, इथे सेंटर मार्क आणि इथे सेंटर मार्क. हे जे सेंटर मार्क आहे त्याच्या दोन्ही बाजूला अडीच अडीच इंचावर मार्क करायचं. 2.5 इंच एका बाजूला आणि 2.5 इंच एका बाजूला, असंच इथे. ते झाल्यानंतर हे सेंटर मार्क आहे, सेंटरकडून 2.5 इंच एका बाजूला, 2.5 इंच एका बाजूला. हे 2.5 इंचाचं जे मार्क आहे त्याच्यावर थोडंसं डार्क करते. हे सेंटर मार्क आणि हे 2.5 इंचाचं मार्क, हे एक 2.5 इंचाचं मार्क. प्लास्टिकची सरळ बाजू अशी ठेवली आणि इथे हे जे मार्क आहे तिथे हे असं ठेवायचं असं आणि त्याला टाचण्या लावायच्या. ते झाल्यानंतर इथे जे मार्क आहे हे मार्क आणि हे मार्क आधी जोडायचं.
इथे हा जो टर्न आहे तिथे इथे झिपरला एक दोन छोटे छोटे असे कट करायचे आणि हे जोडून घ्यायचं. तसंच इथे सुद्धा इथे आल्यानंतर एक दोन छोटे छोटे कट करायचे आणि हे टर्न करायचं. हे जे मार्क आहे इथेपर्यंत ही झिपर जोडून घ्यायची. जशी ही बाजू जोडून घेतली तशीच ही बाजू जोडायची आहे. हे सेंटर मार्क आणि हे सेंटर मार्क जोडायचं आणि इथे सेंटरच्या बाजूला जे मार्क आहे त्याच्यावर हे प्लास्टिकची दुसरी बाजू ठेवायची आणि शिवून घ्यायचं. या दोन्ही साईड शिवून झाल्यानंतर हे कॉर्नर्स असे इथून इथे शिवायचं आणि इथून इथे शिवून घ्यायचं. हे असं कॉर्नर्स शिवून घेतले. शिवून घेतल्यानंतर पायपिंग घ्यायची. तयार पायपिंग ही घेतली. तुम्ही फॅब्रिकची पायपिंग सुद्धा बनवू शकता. पूर्ण पायपिंग करून घ्यायची. असं हे करायला अगदी सोपं असं साडी कव्हर आपलं तयार झालंय. असं तुम्ही मोठ्या साईजचं सुद्धा बनवू शकता. आणि हे असं.